नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. सतरा ऑगस्ट या दिवसाचे करंट अफेअर्स व चालू घडामोडी जे आहेत त्याचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. आता आजचा जो पहिला प्रश्न आहे, पॅरिसमध्ये अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या कालावधीत होणारा पॅरालिम्पिक स्पर्धेसाठी कोणाची ध्वजवाहक म्हणून निवड झालेली आहे? भाग्यश्री जाधव यांची निवड झालेली आहे, सेना दल, परंतु त्यांचं राज्य महाराष्ट्र आहे. तर मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे तो आपल्यासाठी. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची घोषणा झाली आहे आणि हे पुरस्कार जे आहे कोणतं मंत्रालय देत असतं? माहिती आणि प्रसारण मंत्रालय. त्यामध्ये जे काही पुरस्कार आहेत आपण प्रश्न स्वरूपात घेतला नाही, डायरेक्ट उत्तर आपण सांगून देऊ. तर बघा, सर्वोत्तम चित्रपट पुरस्कार अट्टम मल्याळम चित्र मल्याळम भाषेतील आहे. सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट कांतारा, कमी बजेटमध्ये खूप पैसा कमवलेला, हंड्रेड सीआरच्या पुढे गेलेला आहे. आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता रिषभ शेट्टी, कांतारा पिक्चरमधलाच तो अभिनेता आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नित्या मेनन आणि मानसी पारेख यांना विभागून मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सूरज बिर बरजादा, चित्रपट उंचाई. उंचाई चित्रपट हे अनुपम खेर, डॅनी आणि अमिताभ बच्चन यांनी बनवलेला आहे. चांगलं आहे, त्यांचं ते एक ड्रीम होतं, एक वेळेस पाहू शकता तुम्ही. सर्वोत्कृष्ट गीतकार नौशाद सा सदर खान यांना मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट पुरस्कार वाळवी या चित्रपटाला मिळालेला आहे. छान आहे, स्वप्नीलचा आहे वाटतं बहुतेक. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे किंवा पुरस्कार आहे सर्वोत्कृष्ट माहितीपर जो पुरस्कार आहे माहितीपट मर्मर्स ऑफ the jungle आणि वारसा यांना विभागून मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट मेल प्लेबॅक सिंगर अरिजित सिंह याला मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट पुरस्कार गुलमोहर, माझ्या मते गुलमोहर हा चित्रपट ह्यांचा आहे, बं बंदा चित्रपट ज्यांचा आहे ना, आसाराम बापूच्या ह्याच्यावर काहीतरी होतं वाटतं, मनोज वाजपेयी यांचा आहे. चांगला आहे, फॅमिली ड्रामा आहे. त्यानंतर पुढचा पुरस्कार जो आहे, हा पुरस्कार जो आहे एकोणीसशे चौपन्नमध्ये पहिल्यांदा देण्यात आला. आषाढी वारीनिमित्त सार्वजनिक आरोग्य विभागाकडून दोन गेल्या दोन वर्षापासून कोणता उपक्रम राबवण्यात येत आहे? आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. पुढचा प्रश्न आहे, अग्निक्षेपणास्त्राचे जनक ज्यांना म्हटलं जातं आणि ज्यांच्या अग्निमॅन असा ओळख आहे अशा अंतराळ संशोधक डॉक्टर राम नारायण अग्रवाल यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी हैदराबाद येथे निधन झालेलं आहे. आणि अग्निक्षेपणास्त्राचे पहिले प्रकल्प संक संचालक होते. मिसाईल मॅन कोणाला म्हटलं जातं? तर doctor A P J Abdul Kalam यांना म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राज राज सॉरी राजीव कुमार आहेत. हरियाणामधले इलेक्शन डिक्लेअर झाले आहेत, महाराष्ट्राचे हे दिवाळीच्या नंतर होणार आहेत. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने इस्रो लघु उपग्रहयान डॅश डॅश आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून यशस्वी प्रशिक्ष प्रक्षेपण केलेले आहे. तर त्याचं नाव आहे Yaan three, S L D V S L L V D three असं त्याला म्हटलं जातं.
पुढे आहे पॅ पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेसंदर्भात परत एकदा भारताचे एकूण चौऱ्याऐंशी खेळाडूंचा सहभाग असून आत्तापर्यंत सर्वात जास्त खेळाडूंचा सहभाग या पॅराऑलिम्पिक स्पर्धेचा विचार करता पॅरिस येथे होणाऱ्या पॅराऑलिम्पिकमध्ये आहेत. एकूण बारा खेळामध्ये भारताचा सहभाग आहे. पुरुष ध्वजवाहक सुमित अंतिम आहेत आणि महिला ध्वजवाहक भाग्यश्री जाधव. काल पण आपण ते पाहिलेलं होतं सोळा ऑगस्टच्या याला. मित्रांनो, आजच्या ज्या काही सतरा ऑगस्टच्या आहेत करंट अफेअर्स आपण त्या पूर्ण कव्हर केलेले आहेत. या पी डी एफ पाहिजे असतील तर टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा, तुम्हाला त्या ठिकाणी ते मिळून जातील. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.